पैठण तालुक्यातील सोलनापुर येथील कापूस व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्याची फसवणूक. पैठण तालुक्यातील सोलनापुर येथे शेतकऱ्याकडून कापूस खरेदी करणाऱ्या दोन व्यापाऱ्यांनी वजनातून एक लाख पाच हजार रुपये फसवणूक केल्याप्रकरणी दोन व्यापाऱ्यांविरुद्ध पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तालुक्यातील सोलनापुर येथील शंकर शिवाजी नाटकर या शेतकऱ्यांनी आपल्या गावातील शंकर रामनाथ गोरडे यांच्या मध्यस्थीनं सात हजार भाव ठरवून इलेक्ट्रॉनिक काट्यावर वजन केलं. त्यावेळी त्याचा कापूस नऊ पॉईंट पन्नास क्विंटल होता. तो कापूस व्यापाऱ्याच्या वजन काट्यावर सहा पॉईंट पन्नास भरला. यासह आयुब इस्माईल शेख आठ पॉईंट पन्नास व्यापाऱ्याच्या काट्यावर सात क्विंटल, विष्णू अण्णासाहेब नाटकर यांचा कापूस एकोणावीस पॉईंट पन्नास असताना चौदा पॉईंट पन्नास, विठ्ठल पांडुरंग खरात यांचा चौतीस क्विंटल कापूस अठ्ठावीस क्विंटल भरला. गोरख लांडे या व्यापाऱ्यांनी त्यांच्या काट्यावरील वजनानुसार या शेतकऱ्यांना ठरलेल्या भावाप्रमाणे रक्कम अदा केली. या सर्व शेतकऱ्यांचा कापूस एकाहत्तर क्विंटल पन्नास किलो भरायला पाहिजे होता, परंतु या व्यापाऱ्याच्या वजन काट्यावर फक्त छप्पन्न क्विंटल कापूस भरला गेला. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याच्या कापसाच्या वजनात पंधरा पॉईंट पाच क्विंटलचा फरक आढळून आल्यामुळे शेतकऱ्यांना संशय आला. म्हणून जवळच्या जिनिंगवर जाऊन वजन केलं असता वाहनात भरलेला कापूस बारा हजार पस्तीस किलो भरला. यावेळी व्यापाऱ्याचे पितळ उघडे पडल्यानं व्यापाऱ्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला असता त्यांना पाठलाग करून शेतकऱ्यांनी पकडले. या कापसाची अधिकृत मोजणी वैध मापन शस्त्र विभागाने वि जिल्हा उपनियंत्रक एस आव मुंडे, निरीक्षक के के वानखेडे, इंजिनियर दुर्गेजी वाखुंबरे यांनी केलेल्या वजनात व तपासणीत फरक आढळून आला. त्यानंतर व्यापारी तुकाराम वामन नवले व गोरख लांडे या दोन्ही कापूस व्यापाऱ्यांविरुद्ध शेतकऱ्यांची वजन काट्याला रिमोट कंट्रोल लावून फसवणूक केल्याप्रकरणी पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनं तालुक्यात व शेतकऱ्यांत एकच खळबळ उडाली असून शेतकरी चिंतेत पडलाय. प्रतिनिधी युनुस पठाण, बुलंद आवाज, विहामांडवा.